मंडळी, जेजुरीच्या खंडेरायाला तसंच ज्योतिबाला सुद्धा आवर्जून दवणा वाहिला जातो. पण तुमच्या मनात कधी हा प्रश्न आलाय का की भगवंताला दवणा का वाहिला जातो? दवणा या वनस्पतीला इतकं महत्त्व का आहे? ती खंडेरायाला इतकी प्रिय का आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, एक सुगंधी वनस्पती म्हणजेच दवणा. सुवासिक द्रव्य, उदबत्ती बनवण्यासाठी सुद्धा या दवणाचा वापर केला जातो. खंडोबा उपासनेत या वनस्पतीचं स्थान महत्त्वाचं असून त्याविषयी एक प्रचलित अशी प्राचीन कथा सुद्धा आहे. त्या कथेनुसार दवणा नावाचा एक शिवगण होता. भगवान शिवशंकरांनी धोत्र्याच्या फुलाप्रमाणे आपल्यालाही अंगी धारण करावं अशी त्या शिवगणाची इच्छा होती. त्यासाठी त्याने उपासनाही केली. त्याची आराधना स्वीकारून भगवान शिवशंकरांनी त्याला वर दिला की तू सुगंधी वनस्पती म्हणून जन्म घेशील आणि मी तुला अंगी धारण करेल. आणि वर दिल्याप्रमाणेच खंडोबा अवतारात भगवंताने दवना आपल्या शिरी धारण केला आणि म्हणून खंडोबाला दवना अतिशय प्रिय आहे आणि दवना वाहिल्याने खंडेराय संतुष्ट होतात अशी श्रद्धा आहे. पण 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 थांबा जरा, ही झाली प्राचीन पौराणिक कथा. पण दवना या वनस्पतीचे आपल्याला सुद्धा भरपूर आरोग्यदायी फायदे आहेत याबद्दल तुम्हाला निश्चितच माहीत नसेल. अतिशय चमत्कारिक अशी ही वनस्पती आहे. दवना वनस्पतीने मोठमोठे गंभीर आजार सुद्धा बरे होऊ शकतात असं आयुर्वेद सांगतं. ज्या ज्या वनस्पती, मग त्या दुर्वा असतील, बेल असेल, जे जे काही म्हणून आपण देवाला वाहतो ना, त्याचे खरं तर आयुर्वेदिक फायदे असतात, आपल्या आरोग्यासाठी फायदे असतात आणि ते दाखवून देण्यासाठीच देवाने त्या वनस्पतींना प्रिय बनवलेलं असतं असं आपण म्हणू शकतो. पण आपण फक्त त्या वनस्पती तोडतो, देवाला वाहतो, बाकी त्याबद्दल काहीही जाणून घेत नाही. तुम्ही जर दवना खंडेरायाला वाहत असाल तर दवण्याचे आयुर्वेदिक काय काय फायदे आहेत, तुमच्या आरोग्यासाठी काय काय फायदे आहेत हे तुम्ही जाणून घेतलंच पाहिजे आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. दवना ही वनस्पती त्याच्या अनोख्या आणि मोहक सुगंधामुळे प्रसिद्ध आहे. त्यामुळेच अनेक परफ्युम्समध्ये किंवा ॲरोमाथेरपीसाठी सुद्धा या मौल्यवान वनस्पतीची निवड केली जाते. त्याचं एक तेल सुद्धा बनवलं जातं, ते अगदी रत्नाप्रमाणे काम करतं. दवण्याच्या तेलाचा वापर केसांच्या समस्यांसाठी, कोंड्यासाठी केला जातो. त्याचबरोबर दवण्याचं हे तेल तणाव कमी करतं, चिंता कमी करतं हे सुद्धा सिद्ध झालं आहे. त्याचबरोबर बऱ्याच वयस्कर व्यक्तींना रात्रीची झोप लागत नाही आणि झोप नीट झाली नाही की आरोग्य बिघडतं. अशा वेळी औषध उपचाराचा एक भाग म्हणून सकाळी दवना पाण्यात भिजवून रात्री ते पाणी घेणे याप्रमाणे उपाय करायला सांगितला जातो. पण अर्थात एक महत्त्वाची सूचना आहे, जे काही उपाय किंवा ज्या ज्या आजारांवर हा दवना गुणकारी पडतो म्हणून आम्ही सांगतोय ते करण्याआधी तुम्हाला आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. कारण तुमच्या आजाराची तीव्रता किती आहे, त्याचबरोबर दवना किती प्रमाणात तुम्ही घेतला पाहिजे, तो कशा पद्धतीने घेतला पाहिजे हे तुम्हाला आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरच सांगू शकतात.
पण माहिती मात्र तुम्ही करून घ्या की कशा प्रकारे ही दवणा वनस्पती आपल्या आरोग्यासाठी वरदान ठरते. खाण्यापिण्यातील दोषांमुळे शरीरात खूप उष्णता वाढते, ताप आल्यासारखं वाटतं, हुशारी वाटत नाही, हातपाय जळजळ करतात, अशा वेळी सुद्धा दवणा उपयोगी पडतो. दूध आणि खडीसाखरेसोबत तो घेतला असता या प्रकारच्या समस्या दूर होतात. त्याचबरोबर तापटपणामुळे घरात कुणाशीही पटत नाही अशी सुद्धा समस्या असते, त्यावेळी सुद्धा दवणा औषधाप्रमाणे काम करतो. बऱ्याच जणांना तोंडात चट्टे पडतात, कधी दातातून रक्त पडतं, त्यांनी दवण्याच्या पाण्याने गुळण्या कराव्यात व दवणा दूध खडीसाखरेसोबत घ्यावा, छान आराम पडतो. जेव्हा कष्टाचं काम करून माणूस थकतो तेव्हा दवणा नक्कीच उपयोगी पडतो. देवाला ज्या ज्या वनस्पती आपण वाहतो त्याचे औषधी उपयोग भरपूर आहेत. दवण्याचा नुसता स्पर्शही तुम्हाला शांत करण्यास प्रवृत्त करतो. म्हणूनच देवधर्म करायला जाता तेव्हा त्या वनस्पतीबद्दल जाणून घेणं महत्त्वाचं. त्या वनस्पती आपल्या गॅलरीमध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये नक्की लावाव्यात. ज्यांच्या अंगात रक्त कमी आहे त्यांना सुद्धा काही औषधांबरोबर दवण्याची पावडर दिली जाते. अनेक पारंपरिक औषधांमध्ये दवण्याचा वापर केला जातो. आपल्या आरोग्यासाठी दवणा एक अत्यंत उपयोगी औषधी वनस्पती सिद्ध होते. आता दवणा या वनस्पतीबद्दल जाणून घ्यायचं तर चाळीस ते साठ सेंटीमीटर उंच आणि सरळ ही वनस्पती वाढते. खोडावर लव असते. दवण्याच्या खालच्या आणि मधल्या तसंच वरच्या पानांच्या आकारात फरक असतो. खालून आणि वर पानांची विभागणी कमी कमी होत गेलेली असते. सर्वात खालची पानं फार विभागलेली असतात, मधली कमी विभागलेली असतात आणि वरची अखंडित असतात. दवणा सुगंधी असतो हे खरं, म्हणूनच वेगवेगळ्या प्रकारच्या परफ्युम्समध्ये त्याचा वापर केला जातो, मगाशी म्हटलं तसं. त्याचबरोबर ज्या ॲरोमाथेरपीज असतात किंवा असे काही सुगंध ज्यामुळे आपल्या मनाला आराम मिळतो त्यामध्ये दवणा वनस्पतीचा नंबर लागतो. पण त्याचबरोबर दवणा कडू आणि तिखट सुद्धा असतो. दवण्याचं जे तेल आहे ते अत्यंत सुगंधी असल्यामुळेच उच्च प्रतीच्या अत्तरांमध्ये ते मिसळतात. या वनस्पतीची पानं, देठं या सगळ्याच गोष्टींचा पुष्पगुच्छ किंवा हार तयार करण्यासाठी वापर केला जातो. तर मंडळी, दवणा वनस्पतीबद्दलची आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आशा करते की या माहितीने तुमच्या ज्ञानात नक्कीच भर पडली असेल. खंडेरायाला दवणा का वाहतात या तुमच्या शंकेचं निरसन सुद्धा झालं असेल. तेव्हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.